हॅलो, नमस्कार, welcome to my channel. माझे माझे नाव आहे खुशबू शिवाजी शेलार. इथे माझी संध्याकाळची देवपूजा झाली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे नेहमी संध्याकाळी संध्याकाळचे श्लोक लावते, त्यामुळे मी इथे व्हॉइस ओव्हर केलेला आहे. माझे अहो थोड्या वेळाने थोड्या वेळात घरी आले, त्यानंतर त्यांनी चहा घेतला. त्यानंतर इथे आम्ही चिकन पोपटी लावायला घेतली. कुकरमध्ये भामरुटाचा पाल्याचा एक थर लावला. इथे मटर आणि शे पावट्याच्या शेंगांना तिखट, मीठ ह्याने मॅरिनेट केलेले आहे. इथे मी चिकन ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. त्यानंतर भामरुटाच्या पाल्या आणि ओव्याचा थ थर लावला. त्यानंतर शेंगांना तिखट, हळद, मीठ लावून त्याचा एक थर भा कुकरमध्ये लावला. तुम्ही बघू शकता. यावेळी आम्हाला कुकरमध्ये चिकन पोपटी करून बघायची होती. त्यानंतर शेंगा ठेवल्यानंतर इथे चिकनचे पीसेस ठेवले आहे, मॅरिनेट केलेले चिकनचे पीस. त्यानंतर पुन्हा एकदा शेंगांचा थर दिला आहे. त्यावरती परत एकदा भांबरुटाचा पाल्याचा थर येणार. त्यानंतर त्यावरती खडे मीठ आणि ओवा टाकणार आहे. कुकरमध्ये पोपटी कशी होते ते आम्हाला पाहायचं होतं, म्हणून आम्ही यावेळी पोपटी ही कुकरमध्ये केली आहे अशा प्रकारे. त्यानंतर इथे कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि रिंग काढून घ्यायची आहे. माझे मिस्टर मिस्टरांना मी इथे सांगत होती रिंग आणि शिट्टी दोन्ही काढा, कारण त्यात आपण पाणी ॲड केलेलं नाही आहे. आपण हे वाफेवर शिजवणार आहोत. इथे कुकरला झाकण लावून वीस ते पंचवीस मिनटं आपण पो चिकन पोपटी शिजवून घेतली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता गरमागरम पोपटी ही तयार आहे. पाला वरचा पाला काढून घ्यायचा आहे चिमट्याच्या साहाय्याने आणि ही सगळी सगळी पोपटी आपण परातीत काढणार आहोत. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसत आहे. छान अशी वाफाळलेली पोपटी इथे तयार आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता कुकरमध्ये घरच्या घरी.
इथे चिकन व्यवस्थित शिजलं शिजलेले आहे. शेंगासुद्धा छान अशा मऊसूद शिजलेल्या आहेत. आता इथे आम्ही चिकन पोपटी एन्जॉय करत आहोत. या तुम्ही पण. तर इथे मी तुम्हाला सांगते की खाऊन सांगते की चिकन पोपटी कशी झाली आहे. एक पीस मी खाल्ला आहे चिकनचा. चवीला खूप उत्तम झालेली होती. व्यवस्थित शि चिकन शिजलं होतं, टेस्टी झाली होती, खूप छान झालं होतं. असं आमचं बोलणं चालू होतं मिस्टरांचं आणि माझं. चवीला देखील खूप खूप छान झाली होती. तुम्ही इथे तुम्ही पोपटी करत असाल तर तुम्ही तुमच्या आवडीचे आवडीच्या भाज्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसे की बटाटा, मका. आणि इथे बाळाची मस्ती सुरू होती. त्यानंतर मी इथे भांडी लाव घासलेली भांडी ठेव ठेवत होती, पण माझं बाळ इथे राहत नव्हतं म्हणून मला त्याला घ्या उचलून घ्यावं लागलं. त्याला घेऊन मी भांडी लावत होते. तुमच्यासोबत पण असे होते का की तुम्ही काही काम करते आणि तुमचं बाळ राहत नाही, रडत आहे, मग तुम्हाला बाळाला घेऊन ते काम करावं लागतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि हो, आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.